नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. सायली सगळ्यांना इतकं समजावून सांगत असते की कोणीही तिचं काही ऐकून घेत असतं. अर्जुनसुद्धा खूप सांगण्याचा प्रयत्न करत असतो. कल्पना काही बोलायला देतच नाही कोणाला. प्रतापसुद्धा खूप चिडलेला असतो. कल्पना तर म्हणत असते, मी हिच्यावर डोळ्यावर पट्टी झाकून विश्वास ठेवले, ही मुलगी एवढी खतरनाक आहे हे मला का समजलं नाही. मधुभाऊंनासुद्धा खूप वाईट वाटत असतं, कारण मग सायलीला मुलगी मानलेली असतात, पण ती अशी कधी करेल असं त्यांना कल्पनाही नव्हती. मग इकडे प्रताप म्हणत असतात की काय या मुलीवर विश्वास ठेवून चूक केली आपण. पूर्ण आजीलासुद्धा खूप वाईट वाटत असतं. अर्जुन आणि सायली सगळ्यांना समजवण्याचा इतका प्रयत्न करत असतात, मात्र कल्पना त्या दोघांना काहीही बोलू देत नाही. इतका आरडाओरडा करत असते, खूप रडत असते. मधुभाऊ सायलीला म्हणतात, साऊबाळा तू चुकलीस ग, चुकलीस. मानलेल्या बापाची आणि बहिणीची किंमत काढलीस तू. हेच आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवायला नको होता. इतका विश्वासघात करशील असं कधीच वाटलं नव्हतं ग. मधुभाऊ असं नाही आहे हो, मी इतकी चुकीची नाही आहे मधुभाऊ, असं सायली मधुभाऊंच्या पाया पडते, सांगत असते. मधुभाऊ म्हणतात, उठ उठ, माझ्या पाया पडू नकोस. हीच गोष्ट तू एक काम कर, जे पाया प ज्या हाताने तू पाया पडत आहेस ना त्या हाताने माझा गळा आवळ, म्हणजे मला संपवून टाक, तू तर निवांत होशील ना. मी आता तुझ्या सासरच्या लोकांसमोर तोंड झा तोंड दाखवण्याच्याही लायकीचं ठेवलेली नाही आहेस तू. मी मोठं मान करून त्यांना सांगत होतो की माझी साऊबाळ खूप चांगली आहे, पण तू तू काय केलीस गं, तुझी लायकी दाखवलीस, असं मधुभाऊ सांगत असतात. सायली मात्र खूप रडत असते, सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते, कदाचित मी चुकीचं वागले असेल पण मी खोटारडी नाही आहे, असं करण्यामागं वेगळाच उद्देश आहे, प्लीज समजून घ्या मला, मी वेळ आल्यावर सगळं सांगेन तुम्हाला. तुम्ही जसे माझे बाबा आहेत आहेत ना, ही सगळी माझीच माणसे आहेत, मी ह्यांना कधी फसवू शकणार नाही, हे माझीच माणसे आहेत असं सायली सगळ्यांना सांगत असते. मग अश्विनकडे, अहो अश्विन भाऊजी तुम्ही तर समजून घ्या ना मला, मी तुम्हाला राखी बांधली आहे, तुम्ही तर समजू शकता ना बहिणीची काळजी काय असते ते. गप्प बस, मला हे काही घडलं आहे ना हे काही मला डोक्यात शिरत नाही आहे, ही सिच्युएशन हँडल करायच्या परिस्थितीत नाही आहे मी, कदाचित मला ह्यापुढे मी कधी तुला वहिनी म्हणू शकणार नाही, हेच लास्ट असेल. सायलीला धक्का बसतो. आता प्र प्र कल्पनाला इतका राग अनावर झालेला असतो. ती म्हणत असते की चला आता तुला घराबाहेर काढण्याची वेळ आलेली आहे, म्हणून ती सायलीला ओढत ओढत घेऊन जाते आणि तिकडे बाहेर ढकलून देते. अर्जुन मम्मा थांब, मम्मा थांब असा अर्जुन म्हणत असतो. मग इकडे मधुभाऊंना खूप राग आलेला असतो सायलीवर. ते तिला सुभेदारांच्या घरात एक क्षणही थांबू देत नाही. सायलीचा हात धरून ओढून घेऊन जातो. सा अर्जुन थांबवतो, मग सायलीला उठवतो. अर्जुन म्हणतो की नाही या मिस सायली, तू मम्मा हे चुकीचं आहे, असं का केलंस तू, असं अर्जुन म्हणत असतो.
पण इकडे अर्जुन म्हणतो की सगळ्यांना माझीसुद्धा चूक आहे, मी सुद्धा या घरातून बाहेर पडतो. अर्जुन बाहेर पडतो म्हणल्यावर सगळ्यांना शॉक बसतो. अर्जुनला सायली म्हणते नाही या, तुम्ही काहीही बोलायचं नाही, खबरदार, माझी शपथ आहे तुम्हाला. असं सायली अर्जुनच्या हातातून हात काढून घेते आणि बाजूला होते. तितक्यात मधुभाऊ येतात आणि सायलीला घेऊन जातात. माझी मुलगी आहे, मी घेऊन जातो, असंच मधुभाऊ सायलीला ओढत घेऊन जातात. आता अर्जुनला खूप वाईट वाटलं वाटत असतं. येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुनला सायली त्याची सापडेल का पाहूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीन रोज अपडेट येत राहतील.